नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. सुरुवातीला दिलेल्या भागाकाराची आपण उभी मांडणी करून घेऊयात. तर दहा दशांश त्र्याऐंशी, दहा दशांश त्र्याऐंशी आणि भागाकारामध्ये जी संख्या आहे ती आहे एक दशांश नऊ. तर सुरुवातीला छेदामध्ये जी संख्या आहे ती दशांशामध्ये असल्यामुळे आपल्याला ती एक पूर्ण संख्या तयार करायची. मग पूर्ण संख्या बनवण्यासाठी <clears throat> या संख्येला आपल्याला किती गुणा लागेल तर ते डिपेंड करते की दशांश किती घर डावीकडे सरकलेला आहे. तर इथे दशांश एक घर डावीकडे सरकू नये, म्हणजे आपल्याला एक दशांश नऊला एकोणवीस करण्यासाठी याला दहाने गुणावं लागेल. मग ज्या संख्येने खाली गुणलं तर त्या संख्येने वर गुणा, म्हणजे दहा दशांश त्र्याऐंशीला सुद्धा कितीने गुणा, दहाने गुणा. मग आता वर काय होईल, हा जो एक दशांश आहे हा एक घर उजवीकडे सरकेल. बघा दहाने जर आपण गुणलं तर दशांश उजवीकडे एक घर सरकतो आणि दहाने भाग दिला तर दशांश डावीकडे एक घर सरकतो. आता ही संख्या होईल आपल्याकडे एकशे आठ दशांश तीन आणि हा एक घर उजवीकडे सरकल्यामुळे इथे संख्या होईल एकोणवीस. आता एकोणीसने एकशे आठला भाग द्या. बघा भाग बसतो पाचचा, एकोणीस पाचा पंच्याण्णव, ठीक आहे, आणि एकशे आठ वजा पंच्याण्णव झाले तेरा आणि हा दशांश आहे तेरावर हे तीन म्हणजे एकशे तेहतीस आणि एकोणवीस सात एकशे तेहतीस, उत्तर आलं आपलं पाच दशांश सात. बघूया पुढील गणित. चौसष्ट छेद पॉईंट सोळा. आता याला आपण डायरेक्ट करू शकतो. आता हे शून्य दशांश सोळा आहे, मग दोन दशांश <clears throat> डावीकडे असल्यामुळे याला आपल्याला शंभरने गुणावं लागेल, शंभर. मग चौसष्टला सुद्धा शंभरने गुणा, मग वर संख्या आपल्याला मिळेल सहा हजार चारशे आणि खाली हा दशांश दोन घर उजवीकडे सरकल्यामुळे इथे संख्या होईल सोळा. मग सोळाने चौसष्टला भाग जातो, सोळ चौक चौसष्ट म्हणजे चारशे. बघूया पुढील गणित. चोवीस दशांश तीन छेद शून्य दशांश शून्य नऊ. आता खाली शून्य दशांश शून्य नऊ आहे भागाकारामध्ये, म्हणजे दोन घर डावीकडे, तर याला आपल्याला शंभरने गुणावं लागेल, म्हणजेच या चोवीस पॉईंट तीन याला सुद्धा शंभरने गुणावं लागेल. बघा इथे शून्य दशांश शून्य नऊ गुणिला शंभर, शंभरने गुणल्यामुळे आता हा दोन घर एक घर इकडे सरकल्यामुळे शंभरने गुणलं तर दोन घर सरकेल, सुरुवातीला इथे येईल म्हणजे दोनशे त्रेचाळीस होईल, आणखी एक शून्य तर हे दोन हजार चारशे तीस होईल आणि इथे दोन घर सरकल्यावर हा होईल फक्त नऊ. आता नऊनी दोन हजार चारशे तीसला भाग द्या, नऊ दोन्ही अठरा, चोवीस मधून अठरा गेले सहा राहिले आणि सहावर तीन त्रेसष्ट, नवा साती त्रेसष्ट म्हणजे दोनशे सत्तर. बघूया चौथं गणित.
आता भागाकारामध्ये पाच दशांश तीन आहे, म्हणजेच एक घर डावीकडे सरकून आहे, तर याला दहाने गुणा लागेल. मग याला जर आपण दहाने गुणलं तर हा दशांश एक घर उजवीकडे सरकेल, म्हणजे आपल्याला असं लिहिता येईल सातशे छत्तीस दशांश सात आणि या पाच दशांश तीनला दहाने गुणलं तर ही संख्या होईल त्रेपन्न. मग आता त्रेपन्नने आपल्याला सातशे छत्तीस दशांश सातला भाग द्यायचा आहे, तर आपण असा पण देऊ शकतो बघा, त्रेपन्न भागाकारामध्ये सातशे छत्तीस दशांश सात. तर सुरुवातीला एकचा भाग द्या, त्रेपन्न एक त्रेपन्न, ठीक आहे, तीन वजा तीन शून्य आणि सात वजा पाच दोन, नंतर वरचे सहा खाली घ्या, ही संख्या होईल दोनशे सहा. त्यानंतर त्रेपन्न गुणिला तीन केलं तर एकशे एकोणसाठ मिळतात, म्हणजे त्रेपन्न गुणिला तीन एकशे एकोणसाठ. तर मग हे सहा मधून नऊ जात नाही, तर सोळातून नऊ काढा, इथे सात राहतील. त्यानंतर इथे आले एकोणवीस आणि एकोणीस वजा पंधरा म्हणजे चार, ठीक आहे, सत्तेचाळीस आणि हे आले वरचे सात चारशे सत्याहत्तर. आता इथे दशांश आहे, मग तेरा दशांश. त्रेपन्नला जर नऊने गुणलं तर गुणाकार येतो चारशे सत्याहत्तर. ठीक आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय येणार तेरा दशांश नऊ. धन्यवाद.